जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की वायफळ बडबड करण्यापेक्षा एकच शब्द बोला पण मोलाचा बोला, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दोन मित्र होते. एक मित्र नुसता बडबड करायचा, घरातली बडबड, इकडची बडबड, तिकडची बडबड. पण दुसरा मित्र मात्र संस्कारिक होता आणि तो फक्त एकच शब्द बोलायचा पण मोलाचा बोलायचा. असंच एका ठिकाणी ते कार्यक्रमाला गेले. पहिला जो मित्र होता बडबडा, तो नेहमी बडबड बडबड करत बसला. सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण दुसरा जो मित्र होता त्याने फक्त एकच शब्द बोलला, पण तो इतरांना पटेल असा बोलला, इतरांना समजेल असं बोलला आणि इतरांना कळेल असं बोलला आणि लाख मोलाचा त्याने शब्द बोलला. त्यामुळे सर्वांनी टाळ्या वाजवली. बघा म्हणले समर्थ, म्हणजे नुसतीच वायफळ बडबड करण्याला कोणीही लक्ष देत नाही किंवा किंमत देत नाही, पण एकच शब्द जर मोलाचा बोलला तर सर्वजण त्याचं कौतुक करतात. म्हणून समर्थ म्हणतात की वायफळ बडबड करू नका, एकच शब्द बोला पण मोलाचा बोला, इतरांना पटेल असं बोला आणि लाखात तो शब्द बोला, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. जय सद्गुरू.